सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिवेंज या कथेचे आधीचे एकवीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच हिंदी आणि मराठी दोन्ही सिरीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात राणा चेहऱ्यावर राक्षसी हास्य करत प्रियंकाच्या दिशेने पावले टाकत होता. आता प्रियंका छताच्या किनाऱ्याला जाऊन टेकली होती, पण त्या छताला भिंत नव्हती आणि प्रियंकाचा पाय सटकला. तसं तिच्या ओरडण्याचा मोठा आवाजासहित ती डायरेक्ट खाली कोसळली. तिच्या ओरडण्याचा आवाज त्या पूर्ण सुनसान जागेत घुमला. तिचा तो वेदनेने भरलेला आवाज ऐकून आरुषला लगेच कळलं की तिच्यासोबत काय झालं आहे. तो धाडकन खाली कोसळला आणि मोठमोठ्यानं रडायला लागला. ले, तेरी माशुका तो गई, अब तेरी बारी, जफरभाई ने उस पर रिव्हॉल्वर तानते हुए कहा. तो बंदुकीचं ट्रिगर दाबणार की तेवढ्यात त्याचा फोन वाजला. ज्या माणसानं त्याला फोन केला होता तो खूप घाबरला होता आणि प्रारंभला घाबरत घाबरत म्हणाला, बॉस बॉस तो दक्ष देशमुख इथे आलाय. आणि ते ऐकून, काय? तो कोणालाही काही नाही सांगता इथे कसं काय आला? त्याला काहीतरी बहाणा करून बाहेरच थांबून ठेवा, म्हणत प्रारंभने कॉल कट केला. जफरभाई, तो तो दक्ष इथे आलाय, आता काय करायचं? प्रारंभने वैतागून विचारलं. आता पुढे काय करायचं म्हणजे आता आपल्या सगळ्यांना लवकरात लवकर मागच्या रस्त्याने गुपचूप सटकावं लागेल. तेवढ्यात राणा प्रियंकाचा मोबाईल हातात घेऊन खाली आला. बॉस, ती दक्षची बहीण? त्याचं बोलणं मध्येच थांबवत जफरने त्याच्या हातातल्या मोबाईलला बघून विचारलं, कोणाचा आहे हा मोबाईल? बॉस, तिचाच होता. तसं जफरने त्याच्या हातातून तो मोबाईल घेतला आणि विचार करायला लागला. जफरभाई, त्या प्रियंकाच्या प्रेताचं तर काय करायचं? दक्षला यातलं काही कळलं तर तो आपल्याला जिवंत सोडणार नाही, प्रारंभ म्हणाला. आता जफरच्या डोक्यात एक विचित्र विचार आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य आलं आणि तो म्हणाला, ती जिथे कुठे पडलीये तिला तिथेच राहू द्या आणि ह्या साल्याला आपल्यासोबत घ्या. याचं काय करायचं ते आपण नंतर बघू. तुमच्या गाड्या कुठे आहेत? जफरने विचारलं. बॉस, मागच्या गेटला. गुड, चला निघा सगळे आता इथून पटकन. आता प्रारंभला घाम फुटायला लागला. त्याला दक्षची भीती वाटत होती. चुकून जर त्याला या सगळ्याची थोडी जरी भनक लागली तर काय होईल? तो त्याच्या कपाळावरचा घाम पुसत म्हणाला, जफरभाई, चुकून पण मी यात फसू नये, मला खूप टेन्शन आलंय. आणि जफरभाई पुन्हा राक्षसी हास्य करत म्हणाला, प्रारंभ, तू इथे आलाच नव्हतास. इथे फक्त दक्षची बहीण प्रियंका आलती, ते पण सुसाईड करायला. पण प्रियंका सुसाईड करायला इथे काय येईल? प्रारंभने न कळून विचारलं.
थांब, कळेल. या झालेल्या घटनेशी कोणाचा काहीच संबंध नाही. जफरने चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य करत प्रियंकाच्या मोबाईलमध्ये काहीतरी मेसेज टाईप केला आणि तो दक्षला सेंड केला. आता सगळे लगेच निघा, हरी अप. तसे ते सगळे आरुषला घेऊन मागच्या रस्त्याने निघून गेले. तर पुढच्या गेटनी दक्ष फॅक्टरीच्या आत एंटर झाला. पूर्ण फॅक्टरी खाली होती. तिथे एकही माणूस नव्हता ना तिथे कुठे कॅमेरा बसवलेला होता. दक्षसोबत चार पाच लोक आले होते. दक्ष सगळ्या फॅक्टरीवर त्याची नजर फिरवत फिरवत आत येत त्या माणसांशी बोलत होता की थोडं पुढे जाऊन त्याला प्रियंका निश्चित होऊन जमिनीवर पडलेली दिसली. तिचं तोंड वरच्या दिशेला होतं. डोक्यातून खूप सारं रक्त वाहून गेलतं आणि अजूनही वाहतच होतं. ते पाहून दक्षला मोठा धक्का बसला. तो पटकन पळत तिच्याजवळ गेला. पियू, पियू, नाही नाही, पियू बाळा, तू इथे आणि हे सगळं कसं झालं? Someone call an ambulance please, दक्ष मोठ्यानं ओरडला. काही वेळाने ते सगळे हॉस्पिटलमध्ये होते. दक्ष हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरच्या बाहेर चकरा मारत होता. एक एक क्षण त्याच्यावर भारी पडत होता. त्याच्या डोळ्यात सारखे सारखे अश्रू येत होते, पण खूप मुश्किलीनं तो त्यांना थांबवत होता. तेवढ्यात सिद्धार्थ आजीला घेऊन तिथे आला. दक्ष, माझी पियू कुठे? दक्ष बोल ना, कुठे माझं बाळ? उद्या तिचं लग्न आहे आणि ती आता हॉस्पिटलमध्ये. हे म्हणून आजी रडायला लागल्या. आजी, ठीक आहे ती, तिला काही नाही होणार. मी काही होऊनच नाही देणार तिला, दक्ष अडखळत म्हणाला. पण हे सगळं बोलता बोलता त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तशी आजी त्याच्या गळ्यात पडून रडायला लागली. आता दक्षनं थोडी हिंमत एकवटली आजीला सावरण्यासाठी. तेवढ्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आले. डॉक्टर, डॉक्टर, माझी बहीण. दक्ष बोलत होता की डॉक्टरांनी त्याला मध्येच थांबवलं आणि म्हणाले, मिस्टर देशमुख, तुम्ही प्लीज माझ्यासोबत माझ्या केबिनमध्ये या. मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. पुढच्याच एका मिनिटात दोघेही डॉक्टरांच्या केबिनमध्ये बसलेले होते. मिस्टर देशमुख, तुमच्या बहिणीच्या जीवाला आता काहीच धोका नाही. तुम्ही तिला वेळेवर घेऊन आलात म्हणून निभावलं. पण जर तुम्ही अजून पाच ते दहा मिनिटं थोडा जरी उशीर केला असता तर आम्ही तिला वाचवू शकलो नसतो. खूप रक्त गेलं होतं त्यांचं. आम्ही तिला रक्त चढवलं, पण मिस्टर देशमुख, तिच्या डोक्याला खूप मार लागलाय, मोठी जखम झाली आतून. डॉक्टर जरा सिरियस होत म्हणाले. मग मग काय डॉक्टर? पण डॉक्टर आता शांत बसले. ते पाहून दक्षला काही कळेना आणि त्याला खूप राग आला. त्या रागातच तो मोठ्यानं ओरडला, तर मग काय डॉक्टर? हे बघा मिस्टर देशमुख, चोवीस तासांच्या आत जर तिला शुद्ध आली तर ठीक, नाहीतर नाहीतर ती कोमात जाऊ शकते. डॉक्टर फार हताश होऊन म्हणाले. डॉक्टर? दक्ष मोठ्यानं ओरडला आणि त्यानं त्या डॉक्टरची कॉलर पकडली. मिस्टर देशमुख, प्लीज थोडं समजून घ्या. आम्ही डॉक्टर आहोत, देव नाही. तिच्या डोक्याला आतून जखम झाली आहे. डॉक्टर घाबरत घाबरत पण अडखळत म्हणालेच. तसं दक्षने त्यांची कॉलर सोडली, पण आता तो प्रचंड रागात होता.
इतका की त्याच्यासमोर या क्षणाला कोणी आलं तर त्याच्या या रागाच्या अग्नीत जळून तो खाक होईल इतका राग त्याला आलता. आता एक दिवस नाही तर अक्षरशः चार दिवस उलटून गेले, पण तरीही पियूला शुद्ध आली नव्हती. नाईलाजाने तिला देशमुख मेन्शनमध्ये शिफ्ट करण्यात आलं. पियूची काळजी घेण्यासाठी तिथे एक नर्स ठेवण्यात आली. डॉक्टर रोज सकाळ संध्याकाळ तिची कंडिशन चेक करायला यायचे. आणि आता दक्ष पियूच्या रूममध्ये तिच्याजवळ बसला होता. तेवढ्यात सिद्धार्थ तिथे आला. दक्ष त्याच्याकडे न बघताच म्हणाला, त्या मुलाचा काही पत्ता लागला? कोणत्या मुलाचा दक्ष? सिद्धार्थनं विचारलं. पेटलेले जळते निखारे डोळ्यात असावेत इतके लाल दक्षचे डोळे झालते आणि त्याच नजरेनं त्यानं रागात सिद्धार्थकडे पाहिलं. ओ हा तो, अरे त्या दिवशी तर दोघेही एकसोबत ऑफिसमध्ये आलते. त्यानंतर प्रियंकाला सोडून तो मुलगा कुठे गायब झाला काहीच कळेना. शहराचा कोणाकोणा आम्ही शोधून काढला पण त्याचा काहीच पत्ता लागेना. तो इथे असता तर नक्की सापडला असता. मला वाटतं दक्ष, तो इथून पळून गेला असेल. खरं तर आता तो त्याच्या घरी असायला पाहिजे होता, कारण आज त्याच्या बहिणीचं लग्न आहे, पण तरीही तो त्याच्या घराच्या आसपास सुद्धा दिसला नाही. आपली सगळी माणसे त्याच्या घरावर लक्ष ठेवून आहेत. आज त्याच्या बहिणीचं लग्न आहे हे ऐकून दक्ष रागात उभा झाला. इथे माझी बहीण कोमामध्ये गेलीये त्याच्यामुळं आणि त्याच्या बहिणीचं तिकडे लग्न आनंदात पार पडतंय. माझ्या पियूचं पण लग्न होणार होतं ना सिद्धार्थ, पण पण ती कोमात गेली फक्त त्याच्यामुळे. सिद्ध, मग त्याची बहीण तरी लग्न करून तिचा संसार कसा काय आनंदाने थाटू शकते रे? मी तिचं लग्न नाही होऊ देणार, ना तिला सुखाने संसार करू देणार. तिचं सगळं आयुष्य मी दुःखाने भरून टाकील. जितका त्रास, जितक्या वेदना आत्ता माझ्या पियूला होत आहेत ना, त्यापेक्षा कितीतरी त्रास मी तिला देईल. तिच्या भावाने माझ्या पियूच्या आयुष्याची वाट लावली, आता त्याच्या बहिणीच्या आयुष्याची वाट मी लावणार. माझ्या पियूचा हात सोडून निघून गेला तो, तिला सुसाईड करायला भाग पाडलं. आता तीच वेळ मी त्याच्या बहिणीवर पण आणणार. सिद्धार्थ थक्क होऊन सगळं ऐकत होता आणि सिद्ध म्हणाला, दक्ष, पण तुला हे कसं काय कळलं की पियूनी त्याच्यामुळे सुसाईड करण्याचा प्रयत्न केला? तसं दक्षने त्याचा फोन काढून त्याला दाखवला. हे बघ, पियूनं सुसाईड करायच्या आधी मला मेसेज केलता, जो मी खूप उशिरा पाहिला. कधी आहे त्याच्या बहिणीचं लग्न? दक्षने विचारलं. आज, सिद्धार्थ म्हणाला. तसं त्या रूममध्ये एक भयान शांतता पसरली. Flashback over. Priyanka, Aarush, दक्ष आणि सिद्धार्थने आपापली आपबीती सांगितली. हे सगळं ऐकून देविका हैराण झालती. कोणत्या तरी फिल्मच्या स्टोरीसारखी तिची स्टोरी वाटत होती तिला. आणि त्यानंतर जे काही झालं हे तर सगळ्यांना माहीतच आहे. आणि देविका सगळ्यांकडे बारी बारी बघत म्हणाली, इतकं सगळं होऊन गेलं, मला तर यातलं काहीच माहिती नव्हतं. दक्ष, तसं तर तुम्ही खूप हिरोपंती करत फिरत असता, दुसऱ्यांवर स्वतःचा खूप रुबाब झाडत असता. काल तर सम्राटवर खूप हातपाय चालवत होता. मग हे सगळं समजल्यावर तुम्ही शांत कसं काय बसलात? त्या लोकांना असंच का सोडलं?
सोडणार तर कोणालाच नाही वहिनी, पण सध्या दक्ष स्वतःच त्यांच्या काळ्या धंद्यात अडकलाय, सिद्धार्थ म्हणाला. आता त्याच्या सगळ्या चुकीच्या कामांविषयी पोलिसांना जर आपण सांगितलं तर ते सगळे आरामात सुटतील, पण आपला दक्षच त्यात अडकेल, कारण त्याचे हे सगळे धंदे ह्याच्याच फॅक्टरीत ह्याच्याच नावाने ते चालवत होते, सिद्धार्थ म्हणाला. आणि आता देविकाला खूप टेन्शन आलं. दक्ष, आता काय करायचं? देविका म्हणाली. आता दक्षने एक नजर देविका आणि सिद्धार्थवर केली आणि म्हणाला, सगळी प्लॅनिंग मी आधीच केली आहे, सगळं नीट होईल. पण देविका, काही दिवस असंच आपल्या दोघांना वेगळं राहावं लागेल. हे ऐकून देविकाने दक्षला मिठी मारली. आता तिला सगळं काही समजलं होतं, त्यामुळे तिचे सगळे गैरसमज दूर झालते. ती त्याला घट्ट मिठी मारून बिलगली. दोघेही एकमेकांत इतके गुंतले की ते सगळ्यांसमोर एकमेकांच्या मिठीत आहे हेच विसरून गेले. सगळे त्यांच्याकडे डोळे मोठे करून बघत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हलकं हलकं स्मित पसरलं होतं. अचानक देविकाच्या लक्षात आलं की ती पियूच्या रूममध्ये आहे आणि आता तिथे सगळेच उपस्थित आहेत. तशी ती त्याच्यापासून झटकन बाजूला झाली आणि लाजून तिनं खाली मान घातली आणि आजी तिच्यासमोर आल्या. त्यांना तिचा चेहरा फार प्रेमानं दोन्ही हातांमध्ये धरला. देविका बाळा, मला तुला असंच नेहमी आनंदात पाहायचंय, तेही माझ्या दक्षसोबत. तसं देविकाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिने तिची नजर खाली झुकवली आणि सिद्धार्थ म्हणाला, आजी मला वाटतं आता तुम्ही आराम करायला हवा, चला मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये सोडतो. सिद्धार्थ आजीला त्यांच्या रूममध्ये घेऊन निघाला. त्याने एकदा मागे वळून पाहिलं आणि दक्षने पाहून त्याला डोळा मारला आणि तसाच पुढे निघून गेला. काही वेळाने दक्ष आणि देविका त्यांच्या रूममध्ये होते, तर पियू आणि आरुष पियूच्या रूममध्येच थांबले होते. आरुष म्हणाला, अगं पियू, मला कधीच नव्हतं वाटलं तुझा तो आकडू दादा इतक्या सहजासहजी तयार होईल आपल्या लग्नासाठी. काय म्हणालास तू आरू? आकडू? माझा दादा आकडू आहे का? आरू, मी तुझं डोकं फोडेल, परत आकडू म्हणायचं नाही त्याला. पियू खूप चिडली आणि आणि तिनं त्याच्या तोंडावर उशी फेकून मारली. आरूने दोन्ही हातांनी उशी कॅच केली आणि पुन्हा चिडवत तिला म्हणाला, पिंकू तुम्हारा भाई तो पैदाशी टेढ़ा था, वो तो मेरी दीदी का असर है जो तुम्हारे भाई सुधर रहे हैं. तो म्हणाला, काय म्हणालास? थांब आरू, मी तुला अजिबात नाही सोडणार, तू खूप मार खाणार आहेस आज. पियू त्याला मारण्यासाठी त्याच्या मागे मागे पळत होती आणि आरुष तिला आणखीनच चिडवत होता. इकडं रूममध्ये दक्ष देविकाला त्याच्या मिठीत घेऊन बेडवर झोपला होता. देविका तिची मोठी मोठी बोटे त्याच्या केसात फिरवत होती. दक्ष, म्हणजेच आपला डिवोर्स कधीच झाला नव्हता? दक्ष तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवत म्हणाला, नाही, ते फक्त एक नाटक होतं. मग तुम्ही मला हे सगळं आधी का नाही सांगितलं? मला इतकं हर्ट का केलं?
आता तरी आपण एकत्र राहू शकतो ना? आणि दक्ष तिच्या नाजूक गुलाबी ओठांवरून बोट फिरवत म्हणाला, फक्त काही दिवस आपल्याला असंच वेगळं राहण्याचं नाटक करावं लागेल बेबी, पण लवकरच आपण एकमेकांसोबत असू. पण दक्ष, ती पुढे काही बोलणार की त्याआधीच दक्षने तिच्या ओठांवर ओठ ठेवले. तिचा खालचा ओठ त्याच्या दातांमध्ये पकडून त्यालाच तो चोखू लागला. आता देविकानेही त्याला कसलाच विरोध केला नाही. तिचे हात आपोआप त्याच्या केसात फिरायला लागले, जे दक्षला अजूनच सिड्यूस करत होते. हळूहळू दक्षचं किस जास्तच डीप आणि पॅशनेट झालं. तो बेभान होऊन तिला किस करायला लागला. एका मोठ्या किसनंतर त्याने त्याचे ओठ तिच्या कॉलरबोनकडे वळवले. तो तिच्या मानेवर, छातीवर किस करत हळूहळू तिथे बाईट करायला लागला. देविका तिचे डोळे घट्ट मिटून त्याचा स्पर्श अनुभवत होती. तिच्या रोमारोमात आता प्रणयाचा अग्नी भडकायला लागला. ती त्याच्या स्पर्शात बेधुंद व्हायला लागली. तिचे हात आपोआप त्याच्या पाठीवर घट्ट झाले. दक्षने हळूच त्याचे हात तिच्या पाठीवर ठेवले आणि तिच्या ड्रेसची चेन उघडली. तिचा ड्रेस तिच्या शरीरापासून वेगळा करून बेडच्या एका साईडला फेकून दिला. आता त्याचे हात तिच्या त्या मखमली, नाजूक, कोमल अशा संपूर्ण शरीरावरून फिरायला लागले. तशी देविकाच्या अंगात एक नाजूक कळ उठली. त्याने तिच्या छातीवर त्याचे ओठ टेकवले. देविका त्याच्या स्पर्शाने पुरती घायाळ झाली. तिचे त्याच्या पाठीवर असणारे हात अजूनच घट्ट झाले. तसं तिच्या तोंडातून मादक असे सुस्कारे बाहेर पडायला लागले. काही वेळ तिच्या छातीवर किस केल्यानंतर दक्षने त्याचा मोर्चा तिच्या पोटाकडे वळवला. त्यानं एकदा तिच्या पोटावरून हात फिरवला, जे गुलाबाच्या पाकळ्यांप्रमाणे एकदम कोमल होतं. त्यानं तिच्या पोटावर किस करायला सुरुवात केली. देविकाला आता त्याचा स्पर्श सहन होईना. ती अधीर झालती त्याला स्वतःच सामावून घेण्यासाठी. दक्षनं तिच्या पोटावर बाईट केलं. तसं बेडशीटवर तिचे हात घट्ट झाले. दक्षनं फार जेंटली होऊन तिचे इनरवेअर काढून फेकून दिले. त्यानंतर स्वतःचे कपडे काढून पण त्याच दिशेला फेकले. तिचे दोन्ही हात त्याच्या दोन्ही हातांमध्ये बंदिस्त केले आणि पूर्णतः तिच्या अंगावर आला. देविका पण त्याला बरोबरीने साथ देत होती. रूममधलं वातावरण खूपच गरम झालतं. दक्षनं हळूच तिच्या आत प्रवेश केला आणि देविकाच्या तोंडून मादक असा सुस्कारा बाहेर पडला. दक्ष बेभान होऊन तिच्यावर बरसायला लागला. तसतसं देविकाच्या सुस्कारांचा आवाज वाढत होता. त्यासोबत तिच्या बांगड्यांची होणारी किनकिन आणि पैंजणांचा छुमछुम आवाज त्याला अजूनच चेतवत होता. दोघेही प्रणयाच्या धुंदीत लीन झालते. काही वेळाने सगळे आवाज शांत झाले आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत गाढ झोपी गेले. स्टोरीत नवीन अशा दोन कॅरेक्टरची धासू अशी एंट्री झाली आहे. आणि मॅडम तुम्ही म्हणत होता बनारसी ऐकायला मिळणार, बनारसी ऐकायला मिळणार, कधी मिळणार? तर ऐका ना, एपिसोड नंबर थर्टीन, नफरत या मोहब्बत, अनप्लॅन लव्ह जर्नी स्टोरीचा जो एपिसोड येतोय त्यात बनारसी ठासून ठासून भरली, तर त्याचा आनंद सगळ्यांनी घ्या आणि स्टोरी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.